हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत मेथी पोळी. मेथी पोळी म्हणजे काय, तर आपले डाळ मेथ्या असतात ना, त्या थोड्या भाजून घ्यायच्या. गव्हाच्या गव्हामध्ये गव्हाच्या पिठामध्ये मेथीचं पीठ किंवा गहू आणि मेथ्या दळून केलेलं पीठ. अस्सल खानदेशी हा पारंपरिक पदार्थ आहे. हिवाळ्यामध्ये खूप अशी खाल्ली जाते. त्यासाठी आपण गहूचं पीठ आणि मेथीचं पीठ एकत्र करून घेतलेलं आहे इथे. त्यानंतर याच्यामध्ये मीठ आणि चिमटीभर हळद घालायची आणि छान असं पाणी टाकून एक घट्टसर गोळा याचा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. ही पोळी आवर्जून गावाकडे थंडीच्या दिवसात खातात. गावाकडे म्हणजे आमच्या जळगाव खानदेशमध्ये ह्या पोळ्या अगदी आवडीने खाल्ल्या जातात. लाल चटणी असो किंवा ओली चटणी, त्याच्यासोबत ह्या पोळ्या खूप छान लागतात. हिवाळ्यात अशी पोळी ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि शरीरासाठी खूप छान आहे. गुडघेदुखी, खांदेदुखी, कंबरदुखी ह्या मेथीच्या पिठाने नाहीशी होते. तर बघा, आता आपण ह्या छान असं पाणी टाकून हा असा त्याचा घट्टसा गोळा भिजवून घ्यायचा आहे. एकदा ही पोळी नक्की करून बघा, झटपट असं होणार आहे आणि भाज्या नसतील तर आपण ही मेथीची पोळी करू शकतो. चवीला खूप छान लागते, गरम गरम असेल तर चवच वेगळी. तर आता अशा प्रकारे मी हा गोळा भिजवून घेते आहे. तुम्ही बघू शकता, मी अशा प्रकारे हा घट्टसा गोळा आता भिजवून घेतलेला आहे. आता याला पाच ते दहा मिनटं याला रेस्टला ठेवायचं आहे. आणि आता पाच ते दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता, हा गोळा मी आता इथे छान असा बघा किती छान असा प्लेन झालेला आहे. अजून एकदा आपण याला मळून घ्यायचा आहे छान हाताच्या साहाय्याने. आणि आता आता आपण याची पोळी करायला घेऊया. त्यासाठी मी इथे एक गोळा घेतला आहे कणकेचा आणि आता याला छान असा प्लेन करायचा. याची मेथीची पोळी आपल्याला हवी तशी जाड बारीक लहान मोठी जशी पाहिजे तशा आकारात किंवा जशी पाहिजे तशी जाड बारीक आपण याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही जर माझी ही रेसिपी बघत असाल आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही कमेंट करून सबस्क्राईब करू शकता आणि शेअरही करू शकता. कारण माझं नवीन यूट्यूब चॅनल असल्यामुळे मला कळत नाही की माझी व्हिडिओ कोणाकोणाला आवडते आहे. त्याप्रमाणे मी माझ्या व्हिडिओमध्ये व्हॉईसमध्ये मी चेंजेस करेन. त्यासाठी काही माझ्याकडनं चुका होत असतील व्हिडिओ एडिट करण्यात किंवा बोलण्यात तर ती माफी असावी आणि मला तुम्ही सपोर्ट करावा. तर हे बघा, अशा प्रकारे मी लाटून घेतली आहे. तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही अजून छान छान नवीन नवीन सोप्या सोप्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायला नक्कीच आवडेल. आणि हो, आता हे बघा, अशा प्रकारे ही पोळी मी छान अशी मोठ्या साईजमध्ये लाटून घेतली आहे आणि थोडीशी जाडसरच ठेवायची, जी खायला अगदी मऊ, बऱ्याच वेळ ही मऊ राहते. आता हे बघा, अशा प्रकारे मी ही लाटून घेतली आहे. एवढा एवढी जाड आपल्याला ही पोळी ठेवायची आहे. आता तव्यावर तवा गरम झाला आहे, आता ही पोळी आपण शेकून घ्यायची आहे.
खमंग अशी तेल लावून छान हिला दोघी साईडने खरपूस भाजून घ्यायची आहे. अगदी सुंदर. आता ही अशी दिसत आहे, पण जेव्हा आपण याला तेल लावू तेव्हा हिचा हळदीचा रंग खूप सुंदर दिसणार आणि लागणारही खूप सुंदर चव. आता हे बघा, एका साईडने थोडी भाजून झालेली आहे. आता दुसऱ्या साईडने हिला छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. ही नक्की करून बघा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की खाऊ घाला. जो कोणी मेथी खात नसेल ना त्याला कडणार देखील नाही, अजिबात कडू लागत नाही आणि चवीलाही भन्नाट अशी लागते. आता हे बघा, इकडनंही मी एक दुसऱ्या साईडने परतून घेतली आहे. आता मी छान असं याच्यावर तेल ओतणार आहे. तेल लावण्यात कंजूसी मात्र करायची नाही बरं का. तेल व्यवस्थित लावायचं आहे, चापून चुपून तेल लावायचं. आता हे बघा, आता दुसऱ्या साईडने मी मस्त छान असं तेल लावून घेणार आहे. आणि हे बघा, आता ही तयार आहे आपली मेथीची पोळी. आता मी याला शेंगदाण्याच्या कोरड्या चटणीबरोबर खाणार आहे. गरम गरम बनवा, गरम गरम खा आणि हो, स्वस्त राहा, मस्त खा.